marathwada साठी विशेष करून जायकवाडीसाठी मुख्यमंत्र्यांनी दुसऱ्यांदा निर्णय घेतला 9 TMC पाणी सोडण्याचा. त्याबद्दल प्रथमतः माननीय मुख्यमंत्र्यांचं मनपूर्वक आभार मानले पाहिजेत आणि हा निर्णय घेतल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांनी एक दोन आठवड्यांपूर्वी एक विधान केलं होतं की महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण कायदा जो आहे त्या कायद्याच्या धर्तीवरती केंद्र शासनाने कायदा करावा अशा अर्थाचं विधान त्यांनी केलं होतं. तर ह्या विधानाला आणि ह्या त्यांच्या इच्छेला जर बळ प्राप्त व्हायचं असेल तर हा कायदा मूळ महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे अंमलात आला पाहिजे आणि हे जे जलसंपत्ती नियमन प्राधिकरण आहे ते महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे कार्यरत व्हायला पाहिजे. आज जायकवाडीला पाणी सोडण्यावरून जो गोंधळ निर्माण झालेला आहे त्याचं मूळ कारण जर आपण बघितलं तर ते म्हणजे MWRRA Maharashtra जलसंपत्ती नियमन प्राधिकरण हे जायकवाडीबाबत म्हणावं तसं कार्यरत नाही आणि खोरेनिहाय जलव्यवस्थापनासाठी जो कायद्यात तरतूद आहे त्याची अंमलबजावणी ते करत नाहीत, म्हणून खरं मूळ प्रश्न निर्माण झालेला आहे. तेव्हा मुख्यमंत्र्यांना त्यांचं अभिनंदन करताना आणि आभार मानताना खरं तर अशी विनंती केली पाहिजे की त्यांनी MWRRAला कार्यरत करावं, मजनिप्राला कार्यरत करावं, हा कायदा अंमलात आणावा आणि तो आणण्यासाठी पुढच्या दोन गोष्टी कराव्यात. म्हणजे मुख्यमंत्र्यांच्याच अध्यक्षतेखाली राज्य जलपरिषद आहे, त्या राज्य जलपरिषदेची स्थापना झाल्यापासून म्हणजे 7 वर्षापासून आजवर एकही बैठक झालेली नाही, तर मुख्यमंत्र्यांनी ती बैठक लवकरात लवकर बोलवावी. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात याच कायद्यानुसार एकात्मीकृत राज्य जल आराखडा तयार करणं अपेक्षित आहे. तो जर एकात्मीकृत राज्य जल आराखडा तयार झाला तर ठिकठिकाणचे पाणी वापर हक्क निश्चित होतील. नॉर्मल इयरमध्ये काय होईल आणि पाणी टंचाईच्या वर्षात काय होईल ह्याची निश्चिती करता येईल आणि मग त्या आधारे शासनाला निर्णय घेता येतील आणि सगळ्या गोष्टी सुरळीतपणे पार पडण्याची शक्यता वाढेल. आज तो एकात्मीकृत राज्य जल आराखडा नसल्यामुळे, कायद्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळे आणि MWRRA कार्यरत नसल्यामुळे पाणी वाटपाचा प्रश्न हा केवळ राजकारणाचा प्रश्न झालेला आहे आणि म्हणून हा गोंधळ निर्माण झालेला आहे. तेव्हा ह्या गोष्टी जर होऊ शकल्या, मुख्यमंत्र्यांनी ह्या गोष्टी करून घेतल्या तर पाणी वाटपाचा तिढा सुटायला मदत होईल.